नवरा बायको मोटरसायकलवरून जात असताना अचानक अचानक सिंह समोर आला आणि पुढे जे घडलं त्यावर तुमचाही विश्वास बसणार नाही. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. नवरा बायको जंगलाच्या रस्त्यावरून जात होते. गाडीचा साधारण वीसचा स्पीड असेल. समोर सिंह बसलेला आहे हे त्या गाडी चालवणाऱ्या माणसाला अजिबात माहीत नव्हते. तो शांतपणे गाडी चालवत होता. अगदी जवळ येईपर्यंत त्याला माहीत नव्हते की पुढे सिंह आहे. अखेर त्याची गाडी सिंहाजवळून गेली आणि काय झालं ते व्हिडिओमध्ये पहा. सिंहाच्या जवळून गाडी गेली तरी सिंहाने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. यांचे नशीब चांगले म्हणावे की सिंह भुकेला नव्हता, याचा अंदाज लावणे कठीणच.